छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नह रांका हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालय येथे राज्यस्तरीय श्री भगवद्गीता ज्ञान स्पर्धा परीक्षेचं आयोजन करण्यात आलं होतं. अखिल भारतीय प्रबोधन मंडळ श्री क्षेत्र जाळीचा देव द्वारा या परीक्षेचं आयोजन करण्यात आलं होतं. शंभर गुणांचा एक तासाच्या वेळेत पेपर घेण्यात आला. यावेळी तेहतीस विद्यार्थी या परीक्षेसाठी बसले होते. यावेळी मुख्याध्यापक तथा प्राचार्य श्री पी एम पाटील सर, उपप्राचार्य श्रीमती एम डी नेमाडे मॅडम, शिक्षक प्राध्यापिका E R Patil sir, Vivek Waghare sir, Ganesh Sonawane तसेच रतनसिंग पाटील यांच्या परीक्षासाठी सहकार्य लाभले. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ईश्वर वाणी, जळगाव, बोदवड.